हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कपडे इस्त्री करते आहे मी. मी आज तुम्हा सर्वांना एक लग्न झाल्यावरचं जीवन बाईचं कसं असतं, त्यासाठी ती आधी काय शिकायला पाहिजे आणि ना जर ती त्या तीन गोष्टी मी जे सांगणार आहे ह्या बोधानंतरनं सांगणार आहे, ते जे तीन गोष्टी जर ती महिला सासरी आणलं माहेरवरनं तर नवऱ्याला त्याच्यातून आजारपण किंवा नाही ते प्रॉब्लेम्स नको नको आपण जे विचार करू शकत नाही, म्हणजे व्यसन लागणं वगैरे हे निर्माण होऊ शकतो. आजारपण किंवा व्यसनाचं किंवा त्याच्या जीवावर सुद्धा बेतू शकते तीन गोष्टी घेऊन आलं तर. तर चला मी बोधाला सुरुवात करते, पण जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळेल. आणि ना प्लीज सपोर्ट करण्यासाठी एक लाईक करत जावा. आणखीन एक म्हणजे सांगायचं म्हणजे ना, आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटत असेल ते लिहा किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला, तुम्हाला ज्या देवाचं नाव आवडतं त्या देवाचं नाव लिहायला विसरू नका. मी सांगते तुम्हाला, बाळाचं इस्त्री करे झालेलं आहे. आधी मला येत नव्हतं, सगळे कामं शिकावंच लागतात आपल्याला. हे येत नाही ते येत नाही असं चालत नाही. आधी मी इस्त्री करत नव्हते लग्नाच्या आधी, आणि आता करावं लागतं की नाही, बाळांचे मिस्टरांचे करावं लागतात की नाही. म्हणजे आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. तुम्ही काही करता काय करत नव्हता हे विचारत नाही, तुला काय येतं हे विचारतच असतात आधी बैठकीत. स्वयंपाक येतं आहे का, हे येतं आहे का, शिक्षण किती, चालता येतं का, बोलता येतं आहे का, कसं येतं आहे, कसं वागते, सगळं मुलापेक्षा जास्त मुलीचंच परीक्षा घेतलं जातं. कारण उगाचच मुलीला घरची लक्ष्मी म्हणत नसते. काही गोष्टी सहज मिळत नसतात आणि ज्यांना सहज मिळतं तशी किंमत नसते. चला, सुरुवात आहे एका व्यापारीचं. व्यापारी म्हणजे शेठ. तो गावचा खूप श्रीमंत शेठ असतो. व्यापारी असल्यामुळे त्याच्याकडे खूप पैसा असणार हे साहजिकच आहे. आणि त्याला एक मुलगी असती, एक मुलगा असतो. एकुलती एक मुलीचा लाड खूप करत असतो तो. त्यामुळं त्याची चूक काय होते तर त्याच्यामुळं तो मुलीला बिघडवलं जातं. बापाच्या हातनं मुलगी बिघडली जाते. प्रत्येक हट्ट तो पूर्ण करतच जातो, पूर्ण करतच जातो, पूर्ण करतच जातो. देवसुद्धा लगेच लगे मागितल्या मागितल्या देणार नाही. तुम्ही नामस्मरण वगैरे करू लागतं, देवसुद्धा लगेच लगे देणार नाही. पण त्या शेठचे वडील ना, ते शेठ असतात ना, त्या मुलीला लगेचच मागितल्या मागितल्या ती गोष्ट हाजीर करतच असतं. त्याच्यामुळे ती मुलगी बनते हट्टी आणि श्रीमंतीचं गर्व चढतं, अहंकार येतं, म्हणजेच ती एक प्रकारची माजुरडी मुलगी बनते. मला जे पाहिजे ते मिळतं हे एवढंच डोक्यात तिच्या असतं. आणि त्यामुळं तिचं चालू असतं जीवन. तर काय होतं, वडिलांचे, प्रत्येक वडिलांच्या आवडते असतातच मुली, लाड करतच असते. तर ते बाप श्रीमंत असो किंवा गरीब असो, त्याच्यात काही हे नाही आहे. पण अति लाडामुळं काय होतं आणि ह्याच बोधातून मी आज तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. आणि मग सेठला त्यांची पत्नी म्हणते की तुम्ही इतकं लाड करू नका, इतकं लाडावून ठेवल्याने मुलगी हट्टी बनत आहे आणि जे काही परिणाम होईल ते आपल्याला भोगावं लागेल नंतर ना. ती मुलगी आहे, तिला गेले जाणार आहे आणि तुम्ही हे जे काही वागत आहात ना त्याच्यामुळं मला देखील खूप टेन्शन येत आहे. पण वडील काही केल्या ऐकत नाही. <coughs> काही बाबतीत ना पुरुष काय समजतात की बायका बायका शहाणे नाही, मेंदू गुडघ्यात, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. तसं त्याच्यामुळं ते काही पुरुष संसार करू शकतात. तो ऐकायचा सोडून द्यायचा. मुलगी मोठी झाली, लग्नाला आली आणि त्यानंतर ना त्याच बापाला महागात पडलं. कसं, खूप मोठं स्थळ बघून देतो, चांगलं विचारपूस वगैरे करतो, छान स्थळ बघून देतो. आणि त्या ज्या स्थळ देतो ना तिथं एकत्र कुटुंब पद्धती असते आणि मोठी फॅमिली असते. आणि मुलीला असती उशीर उठण्याची सवय आणि दुसरं सवय म्हणजे काय असतं, मनाप्रमाणे जीवन जगण्याचं स्वतंत्र. आणि त्याचं तिला लग्न झाल्यावर खूप त्रास होतो. तर ती काय म्हणते, उलटं सुलटं बोलायची सवय तर असतेच, ती कोणाचं ऐकून घेत नसती, आईवडिलांचं ऐकत नसते, ती नाहीच कोणाचंही ऐकत नसते, कोणाच्या बापाचं ऐकत नसते, ती स्वतःच्या बापाचंच ऐकत नसते, तर कोणाचं काय ऐकणार, सासू सासरे तर काय तिला. आणि 8 दिवसातच कॉल येतं की बाबा मला इथे राहायचं नाही आणि जर तुम्ही लवकरात लवकर उद्या नाही आलं तर माझं तुम्ही तोंड बघू शकणार नाही, मला तुम्ही आलंच पाहिजे उद्या कुठल्याही परिस्थितीत, नाही तर मला तुम्ही मेलेलं बघचालं. अशा पद्धतीने कॉल करून ती कट करते लगेचच. आणि वडिलांना आलं टेन्शन आणि सकाळी जातात ना ते. आणि त्यानंतर मग काय होतं, ते शेठ आल्यानंतर त्या सासूरवाडीचे कोणी त्याला या बसा करत नाही, असं स्वागत करत नाहीत. आणि धीर जातो कामाला, काय पण बोलत नाही, जे मुलीचा असतो धीर. आणि काय होतं, आणि त्यानंतर ना सासू जरा लांबच बसते जाऊन असं बाहेर, सासरा तर घरात नसतोच, शेताकडे गेला असतो. आणि काय होतं, सासू नवरा, सासरा आणि नवरा नसतोच. आणि रूममध्ये गेल्यानंतर ना वडील विचारतात की असं कोणीच बोलणार, काय झालं? ती म्हणते माझी सासू चुडेल आहे. सुरुवात करते. सासरा राक्षस आहे. राक्षस, धीर मूर्ख बावळट आहे. जाऊ लग्न झालं नसतं. ननंद म्हणून ननंद एक नंबरची बेशिस्त मुलगी आहे. आणि बर सगळे असे आहेत. शेजारचे सांग बरं कसे आहेत? ते आग लावे आहेत एक नंबरचे. ओके. मग आता हे ऐकून घेतल्यानंतर सेठ म्हणतात की काहीतरी चुकतंय, कुठेतरी चुकतंय. बाप हुशार असतो ना, <laughs> व्यापारी काय. आणि बाहेर येतो आणि सासूला म्हणतो की काय झालं? तर सासू काही बोलत नाही. म्हणते की तुम्ही आमच्या मुलाचं जीवन खराब केलात. तुम्ही एक चांगली मुलगी दिला नाहीत आम्हाला. असली मुलगी नको आहे आम्हाला. तुम्ही तिला घेऊन जावा आणि त्याच्यासोबत तुम्ही जेवढं हुंडा दिलात तेही सुद्धा घेऊन जावा, ते सुद्धा घेऊन जावा. मग वडिलांची मान शर्मेने खाली होते. आता कुठल्या बापाला असं ऐकायला आवडतं की सासरे 8 दिवसातच असं एवढं मोठ्या जोरात लग्न लावलेलं असतं. गावात असं कुणीही लावू शकत नाही. इतकं लाडावून ठेवल्यामुळं <laughs> 8 दिवसात बापाला भोगावं लागतं. आणि बापाला आठवतं की बायको सांगत होती माझी, मी करत आहे ते चुकीचं वागत होतो. आणि आठवल्यानंतर ना काय होतं, आणि तो म्हणतो सासूला की मी 15 दिवसाने मी माझ्या मुलीला घेऊन येतो. नको नको नको, तुमची मुलगी तुम्हालाच घेऊन जावा, परत यायची काही गरज नाही आहे, अशा शब्दात ती सासू बोलते. आणि मग त्यानंतर ना इकडे काय असतं माहेरी, जेव्हा वहिनी येते घरामध्ये, म्हणजे भावाचं लग्न होतं तेव्हा आपल्याला ते घर परकं होतं. कारण आपलं लग्न झालं की आपलं घर सासर असतं. कोणत्याही घरात असो तर तसंच असतं, जगावेगळं काही नसतं. आणि मग 8 दिवस ती जास्तीत जास्त सहन करू शकते. 4च दिवस असतं, पण 8 दिवस जास्तीत जास्त सहन करतो, जर चांगली असेल तर. ती वहिनी चांगली असेल तर 8 दिवस. आणि त्यानंतर ना 8 दिवसानंतर ती रागराग करायला लागते, तिचं रूप दाखवायला लागती आणि चिडचिड करायला लागती, कामं लावायला लावती. ती उठवते, ती नंदेला उठवते, म्हणजे जी आलेली असती त्या मुलीला उठवते.
सासूरवाशीवर ना जोपर्यंत आपण सासरवाडी असतो, कितीही त्रास घेऊन घ्या तुम्ही, कितीही त्रास भोगा, काय त्रास असेल ते विचारत नसतात आईवडील. तुम्ही आहे तिथंच तुमचं जीवन आहे, कसं घालायचं ते तुमचं आयुष्य तुमच्याकडे, असे म्हणत असतात काही वडील तर. आणि मग रागराग करू लागल्यावर ती म्हणते की तुम्ही 8 दिवस तर माझ्यासोबत खूप छान वागत होता आणि एकदमच तुम्हाला काय झालं की तुम्ही अशा पद्धतीने माझ्यासोबत वागत आहात. मग त्यानंतर ना असं बोलल्यानंतर ना जरा काम करत जावा वगैरे ते बोलता, वहिनी वहिनी बोलतात की नंदेला जरा काम वगैरे करत जावा तुम्ही घरचं, माझ्या एकटीवरच लोड पडतं सगळं. आणि मग त्यानंतर ना ती काम करू लागते, पण एका दिवशी काय होतं, ती नाराज होऊन बसलेली असते आणि वडील विचारतात, आज असं का बसलेली आहे एका आडोशाला आणि तू अपसेट दिसत आहे, असं विचारल्यानंतर ना ती म्हणते की मी कुठेही गेल तर मला कधी जाणार माहेरी, तुझं नवरा कुठं आहे, कोण तुला घ्यायला येत नाहीत का, काय झालं आहे, सगळेच मला लग्न विचारतातच आणि काय भांडणं झालं आहे का असं सगळे विचारतात मला. मी तर सुखी आहे की नाही हेच मला कळत नाही. आहे तर माझं सासूरवाडी तर खराबच आहे, पण मला सगळे जो तो विचारत आहेत की तू इतके किती दिवस झाले ते राहत आहेस, तर मला हा प्रश्न पडत आहे, तर मी काय करू? सासू तर आहेच चुडेल, सासरा तर आहेच राक्षस, नवऱ्याला तर विचारूच नका, आणि काळजी न घेणारा तो असं तसं काय काय बोलते ती. तर मी आत्ताच एका महाराजांकडे जाऊन आलो असं वडील तिला शांततेने म्हणतात की ते बेस्ट महाराज आहेत आणि त्यांनी एक साधना दिलेली आहे तुला आणि मला एक मंत्र दिलेला आहे, तर मंत्र मला म्हणायचं आहे आणि तुला साधना करायचं आहे. ती म्हणते मला नामस्मरण करायचं खूप कंटाळाच येतो, बरं झालं तुम्हाला मंत्र आहे करायचं आहे, मी साधना काय करायचं सांगा. तर तू फक्त 6 महिने शांत बसायचं, कोणालाही उलटं उत्तर द्यायचं नाही आणि काहीही बोललं तर गप्पच राहायचं. गप्प राहायची ही एक साधना तुला त्या महाराजांनी सांगितलेलं आहे. 6 महिने जर तू ही गोष्ट केली तर घरातले सगळे तुझ्या मुठीत येणार आणि तू जसं सांगेल तसंच वागणार, तुझ्या मागे पुढे करणार आणि सगळं कारभार घरातील तुझ्या हाती येणार. हे ऐकती. मग आता तुला सासरवाडी जायचं आहे का, वडील विचारतात शांततेने. हां मला जायचं आहे. ती निघते लगेचच, कपडे पॅकिंग करून निघते आणि सासू आल्यावर नाराज तरच होतेच.
काय कशाला घेऊन आलात असं ती म्हणते. आणि ताई, जरा एकदा प्रत्येकाला संधी असते, एकदा जरा तिला माफ करा आणि जर तिच्यामध्ये सुधारणा नाही झालं तर मी परत येऊन घेऊन जातो. अशा पद्धतीचं बोलणं ऐकून ठीक आहे म्हणते तर. आणि जेव्हा ती सकाळी लवकर उठते आणि लवकर उठून किचनमध्ये आवाज येतं, मग मुलीला त्या सासूबाई म्हणते की मुलीला जा बघ जा घरात काय आवाज आला, मांजर बिंजर गेलं का किचनमध्ये, तर तुझी सून दुसरीच मांजर आहे, ती तुझी सूनबाई आहे, असं ती मुलगी म्हणते. आणि मग स्वयंपाक करून आणून देते ना गरम गरम ताट वाढून, पहिले नमस्कार करते सासूबाईला सूनबाई आणि म्हणते की मी जे काही उलटं सुलटं बोलले आणि जे काही चुकले त्याच्याबद्दल मला माफ करा, क्षमा करा, माफी मागते. आणि गरम गरम जेवण वाढते ती, कारण स्वयंपाक शिकलेलीच असते, 15 दिवस माहेरी आलेली असते. आणि त्यानंतर ना मग सासरे येतात, सासऱ्यांना पण वाढते ती, त्यांना पण पाया पडते. आणि कोणत्या सासऱ्यांना असं आवडत नसते की चरणस्पर्श करून माफी मागत आहे. आणि तिला खूप सासूला आनंद वाटतो की जी मला चुडेल म्हणणारी होती ती माझी आज चरणस्पर्श घेत आहे, माझी पाया पडत आहे. सासू जेवती, सासरा बी जेवतो. आणि त्यानंतर ना सगळ्यांची ती हळूहळू अशीच काळजी घेऊ लागते, धीराची, नंदेची, नवऱ्याची सेवा करणं रात्री, सगळं हळूहळू व्यवस्थित होत जातं. आणि एका महिन्यातच तिच्यातला बदल सासूला जाणवतं आणि ती घराच्या सगळ्या चाव्या तिच्या हातात देते आणि इथून पुढं तू जबाबदारी घ्यायचं असं म्हणते. तर ती राग धरलेलीच असते मनात मनात, त्यामुळं काय होतं ना, वडिलांनी सांगितलं साधना मी 6 महिने घेते सहन करून, नंतर ना मी सगळ्यांचं वसूल करते व्याजासकट, असं ती मनात राग धरलेच असते. आणि काय असं करत करत 2 महिने निघून जातात, पण तिचं रागाचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. ती जी सोंग ढोंग करत असते ती चांगलं वागण्याचं, खरोखरच ती तसं चांगली बनते ती. आणि सुनेला खूप आनंदच वाटत जातं की सगळेजण मला आता वा वा म्हणत आहेत, कौतुक करत आहेत, बोलत आहेत, चाव्या मिळाले, सगळं कारभार मिळालं आणि तिला खूप आनंद होत जातो आणि तिचं प्रेमामध्ये रूपांतर होतं. आणि काय होतं, रूपांतर प्रेमामध्ये होतं, सगळ्यांना ती खरं खरं प्रेम करते. भाऊ येतो आणि श्रावण महिना चालू झाल्याने रक्षाबंधन असतं, श्रावण महिना सुरू झालेलं असतं, 2 दिवस घेऊन जातो म्हणतो. आणि सासू म्हणते ही आमची आता घरची लक्ष्मी आहे, हिला राखी बांधलं की दुसऱ्या दिवशी लगेचच आणून सोड, हिच्याशिवाय आम्हाला करमणार नाही. इतकं तिची सवय झाली असते, याच्यावरनं ती किती चांगलं वागत असती हे कळतं. आणि जेव्हा भाऊ घेऊन जातो सासूची परमिशन घे म्हणती बहीण म्हणते भावाला, पहिलं सासूची परमिशन घे. सासू परमिशन देते आणि मग ती एक दिवसासाठीच गेली असती. वडील म्हणतात, कसं आहे सगळं घरचं आता? सासू देवासमान आहे, सासू सासरे, नवरा पण देवासमान आहे आणि नणंद चांगली आहे, मैत्रिणीप्रमाणे सगळं मला आता शेअर करते आणि धीर पण चांगला आहे, मित्राप्रमाणे, भावाप्रमाणे. <laughs> सगळेजण मला आता खूप लाड करतात, लळा लावलेला आहे सगळेजण. ती सासू तर चुडेल होती असं तू म्हणत होती ना, तसं नका म्हणू बाबा माझ्या घरातल्यांविषयी. सगळे माझे सगळे चांगले आहेत माणसं, माझी माणसं आहेत ती. आणि मग वडिलांना ही परिवर्तन बघून खूप आनंद होतो आणि मग ती जाते आनंदाने, ती तिच्या सासरी जाते राखी घातल्या भावाला. आणि हा प्रकार घडलेला प्रकार बघून सगळं वडिलांना पण आनंद होतो. अशा पद्धतीने ही गोष्ट आहे. यावरून तुम्ही तीन गोष्टी न्यायचं नाही आहे ते मी सांगणार आहे, पण एक लाईक या व्हिडिओसाठी करायलाच पाहिजे. एक लाईक करत जा प्लीज, त्याच्याकडून मला सपोर्ट मिळतं आणि स्वामी सेवेकरी वाढत जातात सबस्क्राईब केल्याने, आणखीनच सेवेकरी वाढत जातात. त्याबद्दल तुम्हाला मी सपोर्ट केल्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद म्हणेन. प्लीज प्लीज एक लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये काय वाटतं ते सांगा, तुम्ही शेअर करा, तुम्ही मला शेअर करा. आता सांगते तीन गोष्टी कोणत्या आहेत. पहिल्या गोष्ट, हट्टीपणा न्यायचं नाही माहेरी. जर हट्टीपणा चालत असेल तर तुम्ही खूपच भाग्यवान आहे, <laughs> सासरी चालत असेल तर. आणि दुसरं म्हणजे कडवटपणा न्यायचं नाही. आणि तिसरं म्हणजे ना, म्हणजे दुसरं कडवटपणा म्हणजे तुम्ही एखाद्या माणसाशी समोरून चांगलं वा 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 म्हणून बोलणार, आतून खूप कडवटपणा ठेवणं, त्याच्यामुळं ना आतमध्ये आपण कुजत जातो आणि ते चेहऱ्यावर घाणेरडेपणा असं दिसतं, चेहऱ्यावर तेज दिसत नाही, काय नाही, चेहऱ्यावर फोडं वगैरे, तुम्ही रोगट असं दिसता तुम्ही. एक दुसऱ्यांबद्दल द्वेष, मनात द्वेष, राग, कडवटपणा ठेवलात तुम्ही, मत्सर धरलात तर ते तुमचं तुम्हालाच उलटतं आणि घरातलं वातावरण बिघडतं. तुम्ही जर आजारी पडलात तर पूर्ण घराचं वातावरण बदलतं. ओके. आणि तिसरं आहे रागीटपणा. आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही उलटं बोललात तर ती व्यक्ती ऐकून घेतच नसते. आपण कोणाचं ऐकून घेत नाही तेही आपल्याला कशाला ऐकून घेतात. एखाद्याला आपण एक बोललं तर ते 10 बोलतील, तर कोणीतरी शांत राहायला पाहिजे. आणि नवरा बायकोचं पण असंच नातं असलं पाहिजे. आणि जर बायको रागीट असेल तर नवरा सज्जन असतो. हे इतिहासात घडून गेलेलं आहे, म्हणजे इतिहास सांगतो आणि असंच आहे. जर नवरा रागीट असेल तर बायको खूप सज्जन, संस्कारी आणि गुणी अशी असते, सर्व गुणसंपन्न. तर असं उलटं असतं, दोघेही सारखे नसतात, समान नसतात. कोणत्यामध्येच पूर्ण सगळं समान सारखं नसतं. नवरा बायकोमध्ये जुळत नसतं 36च्या 36 गुण. तर हे तीन गोष्टी नेलं तर, आणि त्याच्यामुळं काय होतं, तुम्ही सतत राग राग करत गेलात, रागीटपणात सगळं चेहऱ्यावर ठेवलं, नवऱ्याला आल्याला फ्रेश नाही वाटलं, तो चेहरा असंच बघितला सतत राग रागचं, तर त्याला घरी येऊ नाही वाटणार. कामामध्ये पण कधीतरी आठवलं तुमचं चेहरा असलं रागीटचं, कडवटपणाने भरलेलं, द्वेषाने मत्सराने भरलेलं, तर त्यालाही कामामध्ये काही होऊ शकतं. कामाचं कोणाचं खूप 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 अवघड काम असतं, कोणाचं खड्ड्यात वगैरे उतरणं वगैरे, वज्जं उचलणं, कामाचे खूप खूप प्रकार आहेत. आणि ना त्याच्यामधनं पाय घसरणं, वर चढणं आणि बिल्डिंगचे कामं, प्रत्येकांचे वेगवेगळे कामं असतात, रंग देणं तेही आहे. आणि बुलडोझरचं काम, JCB, काही काम प्रकारे रस्त्यावरचं हमाल कामसुद्धा करत असतो तेही, हे आता गाडी ढकलत ढकलत नेणं भाजीपाल्यांचं, तेही खूप कष्टाचंच काम आहे. तो पहिलं सगळं मार्केटवरनं, तो मार्केट यार्डवरनं कधीही काय होऊ शकतं, तिथनं येतानासुद्धा ॲक्सिडेंट, तुम्ही टेन्शन घेतलं तर. तर ह्या तीन गोष्टी न्यायचं नसतं, असे सासरी न्यायचं नसतं. आणि जरी आपल्याला तो असेल तर तेवढ्यात तेवढं आपलं तो वाईट गुण जाण्यासाठी आपण आपल्या देवाच्या चरणी सतत लीन असलं पाहिजे आणि मुखात त्याचं नामस्मरण करायचं. त्याच्यामुळं आपले त्याच्या नामस्मरणाने, तुम्हाला कुठल्या देवाचं आवडतं ते करा. आता मी स्वामींचं सांगितलं तर त्याच्या नामस्मरणाने आपले ना दोष निघून जातात. आणि मंदिरात जाऊन आपण झाडू वगैरे मारलं तरीही आपले गेल्या जर म्हणजे कर्म धुतलं जाते. तर अशा पद्धतीचे आहेत तर उपाय. तर मी उपाय सांगितले, बोधा, त्या गोष्टीवरनं बोध काय घ्यायचं ते सांगितलेले आहे. तर लग्न झालेल्या स्त्रियांना पण तेथून घेता येतं. आणि मुली म्हणजे ना जास्त करून ना आत्ताच्या लेवलमध्ये, मी पण आत्ताच्याच मधली आहे, काय खूप मैत्रिणी बघितले तर खूप घरच्या परिस्थितीप्रमाणे वागत नाही, तर घरची परिस्थिती वेगळी असते आणि वागतात वेगळंच. तर ते सूट होणार नाही आपल्याला सासरवाडीला आल्यावर, सासरी आल्यावर. तर अशा पद्धतीने काय सांगायचं मी शॉर्टकटमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ खूपच मोठा होत जात आहे.
तर तुम्ही समजून घ्यावे. मला आलेला अनुभव, माझं 9 वर्ष झालं लग्न होऊन, अनुभव पण मी सांगितलेली आहे. ह्याच्यामधूनच माझंही अनुभव थोडं थोडं असेलच. <laughs> तर लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. माऊली चांगली विद्या, आमची पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न, चांगला चिट्टा तुमच्या नावास्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.